36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
इगतपुरी तालुक्यातील बहुतांश भाग हा डोंगरदऱ्या, धरणे, नदी नाल्यांनी व्यापलेला असून सदर ठिकाणांवर वन्य प्राण्यांचे वास्तव्य मोठ्या प्रमाणात आहे. अशा परिस्थितीमध्ये डोंगराळ भागातील काही संशयित इसम हे अल्पावधीतच पैसे कमवण्यासाठी अवैध व्यवसाय करत असतात. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने यांनी जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी सत्वर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार घोटी पोलीस ठाणे हद्दीतील पिंपळगाव मोर गावच्या शिवारातील मोराच्या डोंगराच्या पायथ्याशी काही संशयित इसम वन्यप्राणी बिबट्या वाघाची कातडी विक्रीसाठी घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी दिनांक 13 मार्च रोजी सकाळच्या सुमारास मिळालेल्या गुप्त बातमीनुसार मोराच्या डोंगराच्या पायथ्याशी सापळा रचून संशयित नामदेव दामू पिंगळे वयवर्ष 30 राहणार पिंपळगाव मोर, तालुका इगतपुरी, संतोष सोमा जाखिरे वयवर्ष 40, रवींद्र मंगळू आघाण वयवर्ष 27, बहिरू उर्फ भाऊसाहेब चिमा बेंडकोळी वयवर्ष 50, बाळू भगवान धोंगडे वयवर्ष 30 या सर्वांना ताब्यात घेऊन त्यांच्या कब्जातील गोणपाटातून वन्य प्राणी बिबट्या वाघाची कातडी आणि एक लोखंडी कोयता जप्त करण्यात आलाय. सदरची कातडी ही परीक्षणाकरिता जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय नाशिक येथे पाठवली असता ती वन्य प्राणी बिबट्या वाघाची असल्याचा अभिप्राय प्राप्त झालाय. सदर प्रकरणी पुढील तपास वनपरिक्षेत्र अधिकारी इगतपुरी यांचे पथक करत आहे. या घटनेबाबत सखोल तपास केला असता यातील आरोपी संतोष जाखीर याचा साथीदार संन्यासी दिलीप बाबा यास बाबागिरी करण्यासाठी वाघाचे कातडे असलेली गादी बनवण्यासाठी वाघाची कातडी पाहिजे होती असं सांगण्यात आलंय. त्यातील आरोपी नामदेव दामू पिंगळे हा गुरे चारण्यासाठी मोराच्या डोंगरावर जात असे. सदर ठिकाणी वन्य प्राण्यांचे पाणी पिण्याच्या डोहाजवळ त्याने रात्रीच्या वेळी मोटरसायकलच्या क्लच वायरचा गळफास तयार करून पाणी पिण्यासाठी आलेल्या बिबट्या वाघास पकडून त्यास ठार मारले आणि त्यानंतर यातील सर्व आरोपींनी मिळून बिबट्या वाघाची कातडी काढून निर्जन ठिकाणी सुकवत ठेवून सदरची कातडी ही संन्यासी दिलीप बाबा यास विक्री करण्यासाठी घेऊन जाणार असल्याचं तपासात समोर आलंय. या प्रकरणातील संशयित आरोपी संन्यासी दिलीप बाबा यांचा पोलीस शोध घेत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन कुमार गोकावे यांच्या मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस हवालदार संदीप नागपुरे, चेतन सवस्तरकर, मेघराज जाधव, हेमंत गरुड, पोलीस नाईक विनोद टिळे, प्रदीप बहिरम, हेमंत गिलमिले, मनोज सानप यांच्या पथकानं ही कामगिरी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रामेश्वर निलेवाड, इगतपुरी, भगूर.